दंडवत प्रणाम श्री परेशाय नम लीळा चरित्र पूर्वार्ध लीला क्रमांक चार ब्राह्मणाच्या स्वीकार एक ब्राह्मण दाम्पत्य द्वारकेला एक हजार ब्राह्मणांना जेऊ घालण्यासाठी यात्रे करून सोबत जात होते तेव्हा रस्त्यात त्यांना चोरांनी गाठले व त्यांचे सर्व धन लुटले परंतु ब्राह्मणीच्या प्रसंगावधानामुळे तिने तोंडात लपविलेली कानातली सोन्याची भोवरी तेवढी मात्र वाचली मग द्वार ते द्वारकेला आले तेथे त्यांनी अष्टतीर्थे केलीत त्यांना खाण्यात श्री चक्रपाणी महाराजांचे दर्शन झाले ब्राह्मण चिंता करू लागला की भोजनाकरिता द्वारकेला तर येऊन पोचलो पण आम्ही लुटल्या गेल्यामुळे आमच्याजवळ बाजार करण्यासाठी पैसे नाहीत अशी चिंता करीत तो झोपला रात्री त्याच्या स्वप्नात ग्रामदेवता आली तिने सांगितले येथे द्वारकेत एक ईश्वर पुरुष आहेत तुम्ही त्यांना एकट्यांना जरी जेऊ घातले तरी तुम्हाला एक हजार ब्राह्मणांना जेऊ घालण्याचे पुण्य लाभेल त्याने आपल्या पत्नीजवळ हे स्वप्न सांगितले व विचार करू लागला आपल्या जवळ एका व्यक्तीस भोजन घालण्यापुरतीही पैसे नाहीत आता काय करावे त्यावेळी तिने म्हटले तुम्ही पैशांची काहीच काळजी करू नका असे म्हणून तिने भोवरी दाखविली ती बघून ब्राह्मणाने आनंदाने व आश्चर्याने विचारले ही तुझ्याजवळ कशी वाचली तिने सांगितले रस्त्यात चोर भेटले त्यावेळी मी तोंडात लपवून ठेवली होती बर छान झाले असे म्हणून तो ती भोवरी घेऊन बाजारात गेला भोवरी मोडली आणि आपल्या पत्नीला पूजेचे व भोजनाचे साहित्य आणून दिले मग तिला सांगितले तू स्वयंपाक करून ठेव हो। तोपर्यंत मी त्या ईश्वर पुरुषांना जेवणाचे आमंत्रण देऊन येतो तिने विचारले ते ईश्वर पुरुष कोण ब्राह्मणाने म्हटले श्री चांगदेव राऊळ पुन्हा तिने विचारले तेच कोण त्यावेळी ब्राह्मणाने सांगितले ते नाही का काल उंट खाण्यात बसलेले आपण पाहिले तेच ते तिने आपल्या पतीस वेड्यात काढून म्हटले अहो त्यांना कशाला उगीच आमंत्रण देता ब्राह्मण तिला म्हणाला अग तस नाही तू त्यांना भलतेच कुणी समजू नकोस ते ईश्वर अवतारी पुरुष आहेत असे म्हणून तो तिच्या उत्तराची प्रतीक्षा न करताच देवाजवळ जाण्यासाठी निघाला तेथे गेल्यावर देवाला जेवणाचे आमंत्रण स्वीकारण्याची विनंती केली देवांनी विनंतीचा स्वीकार केला त्याने दंडवत घातले परत येऊन पत्नीस स्वयंपाक करण्याची आज्ञा केली तिने स्वयंपाक तयार केला तेवढ्यात त्याने आपली आंघोळ आटोपली तिने म्हटले जा आता त्यांना बोलावून आणा तो ब्राह्मण देवाला बोलविण्यासाठी गेला त्यावेळी ते देव तेथेच बसलेले होते त्याने दंडवत घातले श्रीचरणांवर मस्तक ठेवले जी चलावे महाराज असे म्हणून हात जोडून विनंती केली तसेच देव निघाले येऊन आसनावर बसले तेव्हा ब्राह्मणी पुन्हा तेच पालुपत पुटपुटली संपूर्ण गावात तुम्हाला हाच ब्राह्मण दिसला का परंतु आपल्या पत्नीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्याने देवाचे श्रीचरण धुतले गंधाचा टिळा लावला देवापुढे पत्रावळीवर तिने पक्वान वाढले देव जेऊ लागले ती मांडे वाढायची तर देव वरण जेवायचे ती वरण वाढायची तर देव फक्त भातच जेवायचे असे उलट्या सुलट्या पद्धतीने जेवण करायचे ती वाढू का म्हणून विचारायची तर देव गप्प राहत आणि ब्राह्मणाला मात्र अजून आणा अजून आणा असे सांगायचे असे त्यांचे भोजन स्वीकारले नंतर देव तेथून निघून गेले देवाने ज्या पत्रावळीवर भोजन केले ती पत्रावळ ब्राह्मणी उचलू लागली तर एका मागे एक अशा पाचशे उष्ट्या पत्रावळी निघाल्यात त्यावेळी ब्राह्मण तिला रागाव लावा म्हणाला अग पापिणी तुझ्या मनात जर किंतु नसता आणि तू जर शुद्ध भावनेने देवाला जेऊ घातले असते तर एक हजार उष्ट्या पत्रावळी निघाल्या असत्या व एक हजार ब्राह्मणांना जेऊ घालण्याची क्रिया माझी येथेच पूर्ण झाली असती दंडवत प्रणाम